नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या हक्काच्या बेसिक टू ॲडव्हान्स मॅथ्स या युट्यूब चॅनलमध्ये मी प्रशांत सर आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत कोणत्याही संख्येला 11ने गुणण्याची ही एक भन्नाट ट्रिक. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे कोणत्याही संख्येला अगदी कमी सेकंदामध्ये कसं गुणायचं हे तुम्हाला शिकता येईल. विद्यार्थी मित्रांनो, पाहूया या ट्रिकचं एक उदाहरण. 36 गुणिले 11. सुरुवातीला दिलेल्या संख्येमधील 3 आणि 6 हे अंक अशा पद्धतीने मांडा. नंतर या दोन्ही अंकांची बेरीज करा. 3 आणि 6 यांची बेरीज जी येईल ती मध्ये लिहा. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर मिळतं. तर विद्यार्थी मित्रांनो, पाहूया दुसरं उदाहरण. 715 गुणिले 11. 3 अंकी संख्या आहे. जरी 3 अंकी संख्या असली तरी हीच ट्रिक या ठिकाणी आपण वापरणार आहे. म्हणून 7 आणि हा 5 हा अंक अशा पद्धतीने मांडा. नंतर आता 5 आणि 1 या दोन्ही लगतच्या संख्यांची बेरीज करा. 5 आणि 1 यांची बेरीज 6 येईल, ती 5 शेजारी डाव्या बाजूला लिहा. तसेच 1 आणि 7 या दोन्ही लगतच्या अंकांची बेरीज करा. 7 आणि 1 8, ती येईल, ती 6च्या पाठीमागे डाव्या बाजूला लिहा. म्हणजेच 7 आणि 5 ह्या दोन संख्यांच्या मध्ये अनुक्रमे आपण दोन क्रमागत संख्यांच्या बेरजा या ठिकाणी लिहिल्या. म्हणजेच 7865 हे या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळतं. आता विद्यार्थी मित्रांनो, आपण एक हातच्याचं उदाहरण सोडवणार आहे, तेही या ट्रिकच्या मदतीने. 96 गुणिले 11 या दिलेल्या संख्येचा गुणाकार अजिबात न करता आपल्याला उत्तर काढायचं आहे. तर सुरुवातीला दिलेले अंक मी या ठिकाणी असे खाली मांडतो, 9 आणि 6. नंतर दिलेल्या दोन्ही अंकांची बेरीज या ठिकाणी 15 येईल, ती 15 डायरेक्ट न मांडता त्यातला फक्त एकक स्थानचा अंक 6च्या पाठीमागे लिहा आणि जो शिल्लक राहिलेला दशक स्थानचा अंक आहे 15 मधील तो मात्र या 9 मध्ये मिळवा. 9 आणि 1 10 आणि ते 10 विद्यार्थी मित्रांनो या 56च्या पाठीमागे लिहा. म्हणजेच 96 गुणिले 11 या संख्येचं उत्तर 1056 असं आपल्याला मिळतं. तर विद्यार्थी मित्रांनो, आता पाहूया शेवटचं उदाहरण. 943 गुणिले 11. सुरुवातीला दिलेले जे दोन्ही अंक आहेत या ठिकाणी असे लिहा. नंतर दिलेल्या लगतच्या दोन अंकांची बेरीज या ठिकाणी 3च्या पाठीमागे लिहा. म्हणजे 4 आणि 3 यांची बेरीज 7 येईल. यामध्ये हातचा येत नाही म्हणून 7 अंक तसाच राहू द्या. नंतर 9 आणि 4 या दोन्ही लगतच्या अंकांची बेरीज या ठिकाणी 13 येईल. तर त्या 13 मधला तुम्हाला माहितीये फक्त एकक स्थानचा अंक या ठिकाणी इथे लिहायचा आणि हा जो एक अंक आहे तो या 9 मध्ये मिळवायचा. म्हणजे 9 आणि 1 10 आणि आलेले उत्तर या संख्येच्या पाठीमागे डाव्या बाजूला लिहायचं. म्हणजेच 10,373 हे दिलेल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळतं. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं कोणत्याही संख्येला अगदी कसलाही गुणाकार न करता कमी सेकंदामध्ये कशा पद्धतीने उत्तर काढायचं. जर ही ट्रिक तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचा देखील बटन प्रेस करा, म्हणजे या व्हिडिओची नोटिफिकेशन, येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचेल. धन्यवाद.